नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आज 22 September. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती किंवा हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच अरबी समुद्रालगत कोकण किनारपट्टीच्या आसपासच्या परिसरावर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या सर्व प्रणालीमुळे राज्यात आता लगेच संध्याकाळी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे, काही ठिकाणी जोर पावसाचा रात्रीपर्यंत आणखी वाढण्याची शक्यता आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, अतिशय महत्त्वाची आणि आत्ताची अपडेट आहे. काही जिल्ह्यांमध्ये आत्ता लगेच रात्री पाऊस आहे, काही भागांमध्ये मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, जो काही कमी दाब आहे कोकण किनारपट्टीलगत हा बनणार आहे, हाच कमी दाब रात्री मध्यरात्रीपर्यंत आणखी पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे पुणे विभागातील इतर भागामध्ये तसेच मराठवाड्यात, त्याचबरोबर त्याच्यानंतर अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. आता लगेच संध्याकाळी दक्षिण कोकण आणि आसपासच्या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. आपण जर या परिसरातील असाल तर अवश्य कमेंट करा, आपल्याकडे पावसाची परिस्थिती कशी आहे आणि कशा पद्धतीचा पाऊस चालू आहे. पुणे विभागामध्ये आज संध्याकाळी आणि रात्री सर्वाधिक पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणालगतचा पुणे विभागाचा जो काही परिसर आहे त्यामध्ये सांगली, कोडोली तसेच इस्लामपूर, कराड, विटा, तासगाव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये एकदम कडेचा दक्षिण भाग कुरणवाड, सांगली, सांगलीचा दक्षिण भाग, इकडे कुडाची, अथानी, जत आणि कनाला या परिसरामध्ये थोडासा जोर आहे तो जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता, सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पंढरपूर, जत, सोलापूर या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या परिसरातील आपण असाल तर अवश्य कमेंट करा, आपल्याकडे काय परिस्थिती आहे पावसाची, पाऊस चालू आहे का नाही किंवा पावसाचे वातावरण कशा पद्धतीने आहे. सांगोले, एनाकी, चदाचना, पंढरपूर, सोलापूर या परिसरामध्ये मध्यम तर बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. जोरदार वाऱ्यासह कमी ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढेल. तसेच मराठवाड्यातील काही भागामध्ये जसं की सोलापूर लगतचा जो काही भाग आहे, धाराशिव आसपासच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडं दौंड, करमला, इंदापूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल, तर पूर्व भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल, कमी ठिकाणी पावसाची शक्यता.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये आपण स्क्रीन बघू शकता तुरळक परिसरामध्ये वातावरण आहे, तुरळक भागामध्ये आहे, विखुरलेल्या स्वरूपात आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, परंतु बीड आणि बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत, रात्री मध्यरात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये बीड आणि बीडचा आसपासचा परिसर, त्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव या परिसरामध्ये तसेच केज या भागांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. रात्री मध्यरात्रीपर्यंत सोलापूर जिल्हा आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार तर एक दोन ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये एकदम कडेचा दक्षिण भाग, कर्नाटकलगतचा भाग, सोलापूरचा दक्षिण भाग, कलाबुरोगी वगैरे, बसाव कल्याण हा परिसर आहे. या परिसरामध्ये थोडासा जोर आहे पावसाचा, तो जास्त राहण्याची शक्यता आहे. तसेच नांदेडच्या आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर राहील, धाराशिवमध्ये पाऊस असेल, तसेच बीडच्या परिसरामध्ये आणि जालन्याच्या काही काही भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत देखील मित्रांनो दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या परिसरामध्ये मध्यरात्रीनंतर देखील पावसाचा जोर राहील. मध्यरात्रीनंतर अमरावती विभागामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे सर्वत्र हा पाऊस नाही, ठिकठिकाणी आहे. नागपूर विभागामध्ये दक्षिण भागातील जिल्हे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये बऱ्याच ठिकाणी रात्री, मध्यरात्री, मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज, सर्वत्र सर्वदूर पाऊस नाही. त्यामध्ये धुळे, शिरपूर, जळगाव या परिसरामध्ये पाऊस असेल. नंदुरबार, साक्री, नवापूर या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील. या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळी आणि रात्री विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असणार आहे. तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ही होती मित्रांनो आज रात्रीची आणि मध्यरात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.